Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
गोंडघर येथे अनधिकृत उत्खनन बाबत संतोष पाटील यांना तब्बल शहाऐंशी लाख सत्याहत्तर हजार सहाशे दहा रुपये एवढा दंड. म्हसळा तहसीलदारांची कारवाई. म्हसळा प्रतिनिधी फहद पेंडकर. म्हसळा तालुक्यात अनेक ठिकाणी अवैधरित्या उत्खनन सुरू असून याबाबत वारंवार आमच्या कोकण ट्वेंटी फोर न्यूजच्या माध्यमातून बातमी प्रकाशित करण्यात येत असतानाच म्हसळा तालुक्यातील गोंडघर येथे सर्वे नंबर छत्तीस ऑब्लिक एक ब मध्ये या मागील काही वर्षांपासून श्री संतोष पाटील यांच्याकडून अवैधरित्या माती उत्खनन सुरू असल्याबाबत वृत्त समजते आहे. तरी याबाबत महसूल विभाग आणि तहसीलदार म्हसळा यांच्याकडे अवैधरित्या माती उत्खनन बाबत अजहर धनसे यांनी तक्रार दिली होती. तरी धनसे यांच्याकडून देण्यात आलेल्या तक्रारीनुसार तहसीलदार म्हसळा यांनी या प्रकरणी तातडीने कारवाई करीत गोंडघर येथील सर्वे नंबर छत्तीस ऑब्लिक एक ब येथे श्री संतोष पाटील यांना देण्यात आलेल्या उत्खनन परवानगीबाबत चौकशी केली असता गोंडघर येथे सर्वे नंबर छत्तीस ऑब्लिक ए येथे प्रशासनाकडून दोन हजार चारशे ब्रास दगड व माती उत्खनन परवानगी देण्यात आली होती. मात्र बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सादर करण्यात आलेल्या अहवालात एकूण तीन हजार तीनशे चाळीस ब्रास एवढे उत्खनन झाले असल्याचे दिसून येत असल्याने यामध्ये प्रशासनाकडून देण्यात आलेली दोन हजार चारशे ब्रास एवढी परवानगी वजा करता साधारण नऊशे चाळीस ब्रास एवढे अनधिकृतरित्या उत्खनन केले असल्याचे सिद्ध झाले असल्याने याबाबत तहसीलदार म्हसळा यांच्याकडून दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नऊशे चाळीस ब्रास एवढे अनधिकृत उत्खनन बाबत तहसीलदार म्हसळा आणि महसूल विभाग म्हसळा यांच्याकडून शहाऐंशी लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे दहा रुपये एवढा दंड आकारला असून या दंडाबाबत श्री संतोष पाटील यांना नोटीस देण्यात आले असल्याचे समजते. तरी या प्रकरणी संतोष पाटील यांच्याकडून सदर दंडाची रक्कम भरणा करण्यात आली की कसे याबाबत मात्र अजूनपर्यंत माहिती मिळाली नसून लवकरात लवकर ही दंडाची रक्कम वसूल करण्यात यावी असे आवाहन अझहर धनसे यांनी तहसीलदार म्हसळा यांना केले असल्याचे समजते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.